सांधेदुखीसाठी आयुर्वेदिक चूर्ण. थांबा, सांधेदुखीमुळे त्रस्त आहात का? दवाखाना करून थकला आहात का? मग एकदा आयुर्वेदिक गुरुदर्शन चूर्ण वापरून पहा. बऱ्याच लोकांना फायदा झाला. महिन्याचा खर्च फक्त 500 रुपये. आपण हाडाच्या डॉक्टरकडे गेला तर तपासणी फी कमीत कमी 200 रुपये लागते आणि कमीत कमी 1000 ते 1200 रुपयाचं मेडिकल होते, पण फायदा होत नाही. मग डॉक्टर ऑपरेशन करण्याचा सल्ला देतात. करिता मेडिकलसाठी आजच संपर्क करा. औषध घेण्याची पद्धत: 1 कप कोमट पाण्यामध्ये अगदी छोटा चमच चूर्ण घेणे व नंतर हवे तेवढे कोमट पाणी पिणे. गुरुदर्शन चूर्ण पिवळे पाऊच, एक पाऊच एक आठवडाभर घेणे. 4 पाऊच एक महिना घेणे. सकाळी उपाशीपोटी व संध्याकाळी जेवणा अगोदर कोमट पाण्यामध्ये घेणे. शूलहरण चूर्ण निळे पाऊच एकच आहे. हे निळे पाऊच एक महिना घेणे. रात्री फक्त जेवणानंतर कोमट पाण्यात घेणे. एक महिना हे पाऊच पुरविणे. एकूण 5 पाऊच एक महिन्याची औषधी आहे. पथ्य: आंबट पदार्थ खाऊ नये. लिंबू व तळलेले बेसनाचे पदार्थ तसेच वाताळ पदार्थ जसे की भात आहे, आलू आहे, असे कोणतेही वाताळ पदार्थ खाऊ नये. आणि हो, ही माहिती आपल्या ग्रुपवर टाकण्यास विसरू नका व तसेच जवळचे नातेवाईक, मित्रमंडळ यांना सांगण्यास विसरू नका.